गरीब, कष्टकरी, कामकरी, शेतकरी कोणी जरी गेला तर त्याच्या पाठीशी खंबीरपणे सावंत सर उभे राहतात. मराठा, माळी, धनगर, सुतार, कुंभार, लोहार, दलित, मुस्लिम असा कोणताही भेदभाव न बाळगता सरांनी सर्वांना मदत केली. महाराष्ट्रामध्ये मराठा आणि धनगर समाजातील अनेक युवकांनी आरक्षणासाठी आत्महत्या केल्या. सरचं म्हणणं आहे, आपण लढलं पाहिजे, आपण रडायचं नाही, आपण लढायचं. म्हणून आत्महत्या करू नका. ज्यांचे ज्यांचं कुटुंब उघड्यावरती पडलं त्या मराठा आणि धनगर समाजातील सुमारे एकशे पाच मुलांना, एकशे पाच तरुणांच्या कुटुंबियांना, उघड्यावरती पडलेल्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लोक पाच लाख रुपये मदत देणारा महाराष्ट्रातील एकमेव नेता कोण असेल तर ते प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत सर आहेत. बोलणारे नेते खूप आहेत, गोड गोड बोलणारे नेते खूप आहेत, पण प्रत्यक्ष गरिबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा या महाराष्ट्रातील एकमेव नेता म्हणजे आदरणीय डॉक्टर तानाजी सावंत सर आहेत. सरांच्या बद्दल असं म्हटलं जातं, सर परखड बोलतात, सर सडेतोड बोलतात. भावानो भगिनीने एक लक्षात ठेवा, जे गोड गोड बोलतात ते कदाचित का केसांनी गळा कापू शकतात, पण परखड बोलणारे आणि सडेतोड बोलणारे लोक हे प्रेमळ असतात, माणुसकीचे असतात, संवेदनशील असतात. संत तुकाराम महाराज परखड बोलायचे, कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे परखड बोलायचे, बाबासाहेब आंबेडकर परखड बोलायचे. जे परखड बोलतात ते आपले हितकर्ते असतात. आपली आई आपल्याशी परखड बोलते, आई सुद्धा काय म्हणते, मेला मुर्दा. मुलाला काय म्हणते, मेला मुर्दा. पण आईला वाटतं का आपला मुलगा मरावा? कुठल्या तर आईला वाटतं का? आई परखड बोलते, पण आईचं मुलावरती प्रेम असतं. तसे परखड बोलतात सर, पण इथल्या कार्यकर्त्यावरती, इथल्या नागरिकावरती, इथल्या मतदारावरती खूप मोठं प्रेम सरांचं आहे. आपल्या भूम वाशी परांडा मतदारसंघातील जनतेचं भाग्य आहे, इतका लोकप्रिय, कर्तृत्ववान, हिम्मतवान, निर्भीड, अभ्यासू, संकट समय पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा असा उमेदवार आपल्याला मिळाला. आपलं पवित्र मत, आपलं मौल्यवान मत येत्या वीस तारखेला प्रथम क्रमांक आहे धनुष्य बाणावरती आपलं पवित्र मत द्या. बटन दाबा, धनुष्य बाणावरचं बटन दाबा. केंद्रामध्ये युतीचं सरकार आहे. आपल्या राज्याचा विकास करायचा असेल, राज्याला पुढे घेऊन जायचं असेल, तालुक्याला पुढे घेऊन जायचं असेल तर जे केंद्रात सरकार असतं तेच राज्यात सरकार असलं पाहिजे, तरच आपला विकास होईल. म्हणून सरांना प्रचंड मताने आपण निवडून द्या. मी तालुका गेली चार दिवसापासून फिरतोय, भूम, वाशी, परांडा या सगळ्या भागामध्ये फिरून आलेलो आहे. प्रचंड मोठा प्रतिसाद आहे. सर निश्चितपणे प्रचंड मतांनी निवडून येणार आहेत. आपण जास्तीत जास्त मतांनी सरांना निवडून द्यावं एवढीच विनंती आपल्या सर्वांना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर किसान मोर्चाचे भाजपाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट सुरेंद्र श्री सुरेश साहेबांना विनंती करतो, आपण अवघ्या पाच मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
महायुतीचे उमेदवार आदरणीय प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत सर आणि माजी आमदार आदरणीय सुजित सिंहजी ठाकूर साहेब, त्यानंतर भाऊ आणि व्यासपीठावरती सगळ्या बसलेल्यांची क्षमा मागून सर्व व्यासपीठावरील सन्माननीय आणि समोर बसलेल्या माझ्या मतदार बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, अवघ्या काही माझ्याकडे वेळ कमी असल्यामुळं त्यामुळं मी काही मोजक्या शब्दामध्ये तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आपण निवड करत असताना साधा नारळ घ्यायला गेलो किराणा दुकानामध्ये तर आपण तीनदा हलवून बघतो, बघतो की नाही? कानाला लावतो, लावतो की नाही? कशासाठी लावतो? ह्याच्यात पाणी आहे का? अरे साधा नारळ घ्यायला गेलो किराणा दुकानात, तीनदा हलवून बघतो त्यात पाणी आहे का? दोन हजार एकोणीसला ह्यांनी हलवून बघितलं, ह्याच्यामध्ये पाणी नाही, म्हणून ह्यांना डावललं लोकांनी, डावललं नाही डावललं, सरांना निवडून दिलं. आणि एकदा नारळातनं पाणी, नारळातलं पाणी आटल्यानंतर परत नारळात आपोआप पाणी येतं का? आता चोवीसला येईल का आपोआप मग?